नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे मस्त असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा. तर ढोकळा छान मऊसूत व्हावा, त्याला जाळी छान पडावी, तो खाताना घशात असा ताटू नये, त्याकरिता परफेक्ट प्रमाणासहित भरपूर साऱ्या टिप्सही सांगणार आहे. तर त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपल्याला ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे त्याला असं सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे. तर मी ते कुकरचा डबा घेतला आहे आणि त्याला ब्रशने असं सगळीकडे छान तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्यामुळं ढोकळा डब्याला अजिबात चिकटत नाही, अगदी पटकन निघतो. आता लगेचच ढोकळ्याचं बॅटर तयार करून घेऊया. तर त्याकरिता मिक्सरच्या भांड्यामध्ये दीड वाटी स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ घालायचे. फक्त बेसन पीठ भरताना खूप हलक्या हाताने भरायचं नाही, थोडंसं दाबून भरायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि आपण रोजचे पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मोजून दोन चमचे साखर घातले. एक लिंबाचा रस घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालायचे. हळद खूप जास्त घालायची नाही, नाहीतर ढोकळ्याला असे रेड स्पॉट पडतात, त्यामुळं पाव चमचाच घालायचे आणि मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचे. तर बघा हे बेसन पीठ आणि घातलेलं साहित्य मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतलंय त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घालायचे. दीड वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अगदी परफेक्ट बॅटर तयार होतं. आता हे मिक्सरमधून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचे. तर बघा मिक्सरमधून हे फिरवून घेतलंय. आता तयार करून घेतलेलं बॅटर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बॅटर मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे यात अजिबात गुठळ्या तयार होत नाही, झटपट आपलं बॅटर तयार होतं. आता लगेचच यामध्ये पोहे खायच्या चमच्यानीच दोन चमचे तेल घालायचे आणि हे बॅटर छान फेटून घ्यायचे. तेल घालून हे बॅटर असं फेटून घेतलं की त्यामुळं बॅटर छान असं हलकं फुलकं तयार होतं आणि त्याला जाळी पण छान पडते आणि ते खाताना असं घशात दाटल्यासारखं पण होत नाही. दोन मिनटं हे बॅटर फेटून घेतलं आणि तुम्ही बघू शकता बॅटर थोडंसं असं फुलल्यासारखं दिसतंय. आणि बघा बॅटरची कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट झाली आहे. यापेक्षा खूप जास्त घट्ट किंवा पातळ बॅटर तयार करायचं नाही आहे. हा ढोकळा छान जाळीदार व्हावा त्याकरिता एक इनोचा पॅक घातलाय. आता हा इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि इनो या बॅटरमध्ये छान फेटून घ्यायचं आहे. फक्त हे बॅटर फेटत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते एकाच डिरेक्शनमध्ये फेटायचे आणि तुम्ही बघू शकता इनो ॲक्टिवेट झाल्यामुळं बॅटर पण छान फुललं आहे. हे बॅटर तयार होत आहे तोपर्यंत मी गॅसवर पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. एकदम परफेक्ट असं हे आपलं ढोकळ्याचं बॅटर तयार झालं आहे. आता हे सगळं बॅटर तेल लावून घेतलेल्या डब्यामध्ये ओतून घ्यायचे. इनो घातल्यानंतर हे बॅटर खूप जास्त वेळ वरती ठेवलं तर ढोकळा छान फुगत नाही, त्यामुळं डब्याला तेल आधीच लावून घ्यायचे आणि हे सगळ्या प्रोसेस एकदम फास्ट करायच्या.
तोपर्यंत पाण्याला पण छान उकळी आली आहे. पातेल्यामध्ये मी खाली एक स्टँड ठेवले, त्यावर हा कुकरचा डबा ठेवायचा आहे. आणि ढोकळा स्टीम करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याला अशी छान खळखळून उकळी आली पाहिजे. थंड पाण्यात जर आपण ढोकळा स्टीम होण्यासाठी ठेवला तर ढोकळा व्यवस्थित फुगत नाही. आणि पातेल्यामध्ये आपण जेव्हा पाणी गरम करायला ठेवतो त्यावेळेस वरून पातेल्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे मग पातेल्यामध्ये वाफ तयार होते आणि त्यामुळे ढोकळा पण छान फुगतो. आता मीडियम फ्लेमवर हा ढोकळा पंधरा ते वीस मिनटं वाफवून घ्यायचा आहे. फक्त पहिले पंधरा मिनटं पातेल्यावरील झाकण अजिबात काढायचं नाही आहे, कारण बाहेरची थंड हवा जर पातेल्यामध्ये शिरली तर ढोकळा व्यवस्थित शिजत नाही, तो असा कच्चा राहतो आणि त्याला जाळी पण छान पडत नाही. त्यामुळं वीस मिनटं मीडियम फ्लेमवर हा ढोकळा छान वाफवून घेऊयात. वीस मिनटं ढोकळा वाफवून घेतलाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण काढून बघूयात. बघा ढोकळा मस्त फुगलाय. आता ढोकळा शिजला की नाही ते चेक करण्याकरिता ढोकळ्याच्या मधोमध अशी सुरी घातली आणि बघा ते सुरी एकदम क्लीन आहे, त्याला अजिबात बॅटर चिकटलेला नाही, म्हणजे ढोकळा एकदम छान शिजलाय. आता हा ढोकळा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत ढोकळ्यासाठी तडका बनवून घेऊयात. तर तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले, त्यात अर्धा चमचा मोहरी घालायची, थोडीशी चीर दिलेली आहे, चार हिरव्या मिरच्या घातल्या, त्यानंतर नऊ ते दहा कढीपत्त्याची पाने घालायचे आणि अर्धी वाटी पाणी घालायचे. त्यानंतर दोन चमचे साखर आणि थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घालायचे आणि हे सगळं मिक्स करून याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा तडक्याला एकदम छान उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा तडका पूर्ण कोमट होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत ढोकळा पण एकदम थंड झाला आहे. आता सुरुवातीला ढोकळ्याच्या सगळ्या कडा लूज करून घ्यायच्यात आणि ढोकळा प्लेटवर असा पालथा घालायचा आहे. तर बघा ढोकळा एकदम पटकन आणि एकदम छान निघलाय, डब्याला अजिबात चिकटलेला नाहीये. ढोकळा पण एकदम मस्त असा फुललाय. आता आपल्याला हव्या त्या साईजमध्ये ढोकळा कट करून घ्यायचा आहे. इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि प्रमाण वापरून तुम्ही जर ढोकळा बनवला तर तुमचा पण ढोकळा मस्त असा स्पॉन्जी होईल, अजिबात बिघडणार नाही. तर बघा ढोकळा कट करून घेतला. आता त्यावर कोमट झालेलं हे तडक्याचं पाणी घालायचे. ढोकळ्याचा तडका बनवताना फक्त तेलाचा न बनवता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून बनवलं की मग ढोकळा पण खायला छान लागतो. आणि हे तडका पाणी असं ढोकळ्यावर सगळीकडे पसरवून घातलं की मग ढोकळ्याची टेस्ट पण छान लागते आणि तो घातानी घाशात पण असा अडकत नाही. तुम्ही बघू शकता ढोकळा किती स्पॉन्जी झालाय आणि आतून पण मस्त असा जाळीदार आणि मऊसूद झालाय. तुमचा जर ढोकळा बिघडत असेल तर इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि प्रमाण वापरून तुम्ही जर ढोकळा बनवला तर तुमचा पण ढोकळा अजिबात बिघडणार नाही. या पद्धतीने तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट होणारा हा ढोकळा एकदा नक्की ट्राय करा आणि ही ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.